नमस्कार, जय भवानी. नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आपण भेटत आहोत अतिशय सुंदर आणि अतिशय मल्टी टॅलेंटेड अशा व्यक्तीला, ज्या की आमच्या प्रोफेसर आहेत आणि त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रियांमधल्या तिसऱ्या महत्वाच्या गुणाविषयी. So over to you, ma'am.
नमस्कार, जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज. ते मितालीने सांगितलं असं एवढं काही नाहीये, पण नवरात्रानिमित्त एका विशिष्ट गुणावरती बोला अशी तिची आणि तिच्या ग्रुपची विनंती होती. तर ज्या गुणांनी मी या पदावर आहे तो म्हणजे अष्टपैलुत्व. प्रत्येकच स्त्री अष्टपैलू असते आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी स्वतःच. घर, संसार, ऑफिस आणि आपल्यातले कलागुण, त्याचप्रमाणे वाचन, आपली हॉबी, या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला, जे 24 तास तुमच्याकडे आहेत ते 24 तास आमच्याकडे सुद्धा आहेत, पण त्या 24 तासामध्ये आम्ही खरोखरच 8 ते 9 कामं करत असतो. आणि म्हणून म्हटलं की स्त्रीमध्ये अष्टपैलुत्व असतं, सगळ्या स्त्रियांमध्ये असतं. मी शिकवते, मी कॉलेजमध्ये व्याख्याता आहे, त्याचबरोबर मी अभिनेत्री देखील आहे. Sun Marathi, Sony Marathi, Zee Marathi, Star Pravah, Sahyadri channel, त्याचप्रमाणे विविध भारती FM, Pune Akashvani, Jalgaon Akashvani या सगळ्या ठिकाणी मी अभिनय क्षेत्रामध्ये, नाट्य क्षेत्रामध्ये देखील कार्यरत आहे. तर मला असं म्हणायचं आहे की तुमची इच्छा असेल आणि खरोखर तुम्हाला तुमच्या शक्तीतली जाणीव असेल तर तुम्ही हे करू शकता. कधी करता, कसं मॅनेज करता हा प्रश्नच खरं येत नाही. तुमची आवड जपायची तुमची स्वतःची इच्छा हवी आणि तुम्हाला देवानं जो गुण, जी कला देऊन पाठवलेली आहे त्या कलेची जोपासना करायची आतून इच्छा हवी. त्याचप्रमाणे तुमचं रोजचं काम जे आहे तेही तितक्याच डेडिकेशनने करण्याची तुमची आतनं इच्छा हवी, आस्था हवी, तर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता असं मला वाटतं. त्याच्यामुळे या नवरात्राच्या दिवशी आपण असं एक प्रण करूया किंवा अशी प्रतिज्ञा करूया की आपल्या आतल्या कलेला, आपल्या आतल्या गुणांना, आपल्या आतल्या आवडीला आपण नक्कीच वाव देऊया. धन्यवाद.
क्या बात है, क्या बात.